आताच पाऊस पडून गेला होता. सगळीकडे पाणी साचलेले होते. म्हणजे मोठी सर येऊन गेली असावी. रेल्वेतून प्रवास करताना काही जाणवले नाही. पण स्टेशनवर उतरल्यावर समजले. गावच्या स्टेशनवर रात्रीच्या वेळी सामसूम असते. रमेश स्टेशनच्या बाहेर आला. घरी जायला कुणी सोबत मिळते का बघू लागला, पण कुणी नजरेला आले नाही. रात्रीचे 8 वाजून गेले होते. त्यामुळे आईबाबांना फोन लावण्याचा प्रयत्न केला, पण लागतच नव्हता. त्याची पंचाईत झाली होती. तेवढ्यात "साहेब कुठे जायचे आहे?" असे म्हणून कंदील घेतलेला एक इसम त्याच्या समोर आला. अरे या माणसाला आपण कसे बघितले नाही? कुठून आला हा? असा विचार त्याच्या मनात आला. त्या माणसाने कंदीलची वात मोठी करून वरती धरला. त्याबरोबर त्या दोघांना एकमेकांचे चेहरे दिसले. कोण रे? दादासाहेबांचा रमेश ना तू? हो हो. आपण कोण? रमेशने विचारले. अरे मी परसू, रंजूचा बाप. हं, आता आलं लक्षात. बऱ्याच वर्षांनी आलो गावी. पण काका तुम्ही मला बरोबर ओळखले कसे काय? आज रंजू गेली होती तुमच्याकडे तेव्हा आईसाहेबांनी सांगितले तुला घेऊन यायला. पण पाऊस असल्याने मला यायला उशीर झाला. चल मी बैलगाडी आणली आहे. असे म्हणून परसूने त्याची बॅग आपल्या हातात घेतली व रस्त्यावर असलेल्या बैलगाडीत ठेवली. बैलगाडीच्या गळ्यातल्या घंटेचा किणकिण आवाज आणि चाकाच्या खडखड आवाजाने गाडी रस्ता कापू लागली. पाऊस पडू लागला. परसू बैलांना पळवू लागला. नाही म्हटले तरी परसूचे घर येईपर्यंत पावसाचा जोर वाढला. आपण माझ्या घरी जाऊ, मग पाऊस थांबल्यावर घरी सोडतो तुला, परसू रमेशला म्हणाला आणि दोघे चिंब भिजून परसूच्या शेतात शिरले. दार ठोठावताच परसूच्या बायकोने दार उघडले. साहेबांच्या मुलालाही घरी घेऊन आल्यामुळे तिची खूप धांदल उडाली. रमेशचे पूर्ण कपडे ओले झालेले, बदलणे भागच होते. त्याने बॅग उघडली, कपडे घेऊन बाथरूमच्या दिशेने गेला. तेवढ्यात रंजूने त्याला थांबवून गरम पाणी दिले. त्याची अंघोळ उरकेपर्यंत तिच्या आईने भात व मासे तळून तयार ठेवले होते. परसूने काही कपडे बदलले आणि त्याला सांगितले, मी आईसाहेबांना तू इथं असल्याचा निरोप पाठवतो. पाऊस थांबला तर पोचवतो, नाहीतर उद्या सकाळी. हे कळल्यावर त्याला हायसे वाटले. तळलेल्या माशांचा वास पसरला होता. त्याची भूक चांगलीच चळावली. एवढ्या दिवसांनी मासे खायला मिळाले म्हणून वेगळ्या पद्धतीने त्याने जेवणावर ताव मारला. पावसाने रौद्ररूप धारण केले होते. सोसाट्याचा वाराही वाहत होता. झाडेही कोलमडून पडत होती. परसूकडे राहिल्याने बरे झाले होते. निरोप देऊन तो पोरगंही परतलं. वाटेत झाडे पडल्याची बातमी त्या पोरानेच दिली होती. भरपेट जेवणाने व थकल्यामुळे रमेशचे डोळे जड झाले होते. रंजनाने आपल्या बाबाचे व रमेशचे अंथरूण बाहेर घातले व ती आपल्या आईसोबत आत गेली. परसूने कंदिलाची वात बारीक केली व सगळे गाढ झोपी गेले. सकाळचे 6 वाजले होते. रमेशला जाग आली. पहिल्यांदा त्याला कळलेच नाही की तो कुठे आहे. खडबडून उठून बसला. मग रात्रीचं सगळं त्याला आठवलं. तो उठून बाहेर आला. सगळे सगळीकडे हिरवळ दिसत होती.
मनात विचार आला, एक कप गरम
हे पाहून तो थोडासा सुखावला. चहा मिळाला असता तर? तेवढ्यात चहाचा कप रंजूने समोर धरला. अरे ही काय मनकवडी आहे काय? कालही आंघोळीला गरम पाणी मिळालं असतं तर, असा विचार करायला आणि तिने पाणी आणायला एकच गाठ पडली होती. त्याने सुप्रभात रंजना म्हणून तिच्याकडून कप घेतला. तिनेही शुभ सकाळ म्हटले व ती आत जायला लागली. त्याने तिला थांबवलं. रंजना, तुझा चहा घेऊन ये, तू खूप बोलायचे आहे तुझ्याशी. ती हसत हसत गेली व स्वतःचा चहा घेऊन आली. दोघं बाहेर गप्पा मारू लागले. खरं म्हणजे रंजना व रमेश एकाच शाळेत होते. रंजना पहिलीत व रमेश सातवीत. लहानपणापासूनच रंजना त्याच्याकडे यायची. सगळे मुलं खेळतात तशी खेळायची. सातवीनंतर रमेश मोठ्या शाळेत तालुक्याला गेला, पण त्यांचं खेळणं बागडणं व अभ्यास चालूच होता. रंजना अभ्यासात काही अडचण आली तर तिला तो समजून सांगायचा. रंजनाही नंतर तालुक्याच्या मोठ्या शाळेत जाऊ लागली. मग रमेशचं कॉलेज सुरू झाले व त्यांच्या मित्रात मैत्रीत थोडा फरक पडला. रंजनाही दहावीत असल्याने अभ्यासाला लागली. रमेशने इंजिनिअरिंग पूर्ण केले व अजून पुढील शिक्षणासाठी फॉरेनला गेला. रंजनाला दहावीत चांगले गुण मिळाले व शिष्यवृत्तीसुद्धा मिळाली.
दादासाहेबांनी.
दादासाहेबांनी ती हुशार असल्याने पुढील शिक्षणास तिला मदत केली. आता तिने 12वीची परीक्षा दिली. तू आता घरी थांब, समोरचा गणेश घरी पोचवेल त्याच्या स्कूटरवरून. ये आत गरमागरम थालीपीठ खायला. थालीपीठाचे नाव काढताच रमेशच्या तोंडाला पाणी सुटले. न्याहारी झाल्यावर रमेशने सुटकेस उघडून एक पॉकेट रंजनाच्या हाती दिले. तेवढ्यात गणेश आला. सर्वांना टाटा करून त्याच्याबरोबर निघाला. रंजनाने ते पॉकेट उघडले तर त्यात अत्तराची बाटली, चॉकलेट व तिकडचे खास दागिने होते. रमेश घरी पोचला तेव्हा पाऊस थांबला होता व रविराज डोकावण्याचा प्रयास करत होता. सकाळ खूप प्रसन्न वाटत होती. रमेशला तर कधी आईबाबांना भेटतो असे झाले होते. सतत 2 वर्षे तो घरापासून लांब होता. तो घरी पोचताच त्याचे दृष्ट काढून ओवाळणी करून आईसाहेबांनी त्यांना आत घेतले. आईला नमस्कार करून तो तिच्या कुशीत शिरला व त्याचा सगळा शीण नाहीसा झाला. दादासाहेबांचीही पूजा करून आले. त्यांच्याही तो पाया पडला. नंतर त्यांच्या गप्पा सुरू झाल्या.
सारे नोकरचाकरही त्याला भेटून गेले. रमेशचे घर खूप मोठे होते, म्हणजे एक वाडाच. पूर्वी घरात लोक व नोकरचाकर खूप होते. सगळे एकत्र राहत होते. पण मुलांच्या शिक्षणाची चांगली सोय नसल्यामुळे एक एक जण पांगले. पण सणावाराला सगळे घरी यायचे. दादासाहेब व आईसाहेब घराचा सगळा कारभार सांभाळत गावीच राहिले. एकुलता एक रमेश अगोदर मुंबई, नंतर 2 वर्षे अमेरिकेला शिक्षण घेऊन आला. त्याला उच्च पदाची नोकरी मिळाली होती. रुजू व्हायच्या अगोदर तो गावी आईवडिलांना भेटायला आला होता. रमेश श्रीमंतीत वाढलेला असला तरी त्याची राहणी वागणूक साधी होती. 2 दिवसानंतर दादासाहेबांनी पार्टी ठेवली व त्याप्रमाणे त्याचे निमंत्रणही निरोपही पोहोचवले. घरचे सगळे आता भेटतील म्हणून रमेश खूप आनंदात होता. गावातली पार्टी म्हणजे शहरी लोकांसारखी नसते, तर ती श्री सत्यनारायणाची पूजा घालतात. जवळचे लोक, खास घरचे लोक बोलवतात. नातेवाईकांना एकत्र येऊन सगळ्यांच्या कल्याणाकरता देवपूजा घालून देवाकडे सगळ्यांचे भले करावे हाच उद्देश असतो.
पूजेच्या रात्री भजन मंडळीकडून भजनाचा कार्यक्रम व नंतर शास्त्रीय गायनाचा कार्यक्रम ठेवला होता. सर्वांच्या चहापाण्याची व्यवस्थाही केली होती. दुसऱ्या दिवशी माशांचा खास पद्धतीचा जेवणाचा कार्यक्रम होता. त्यात वेगवेगळ्या प्रकारचे मासे व ते त्यांचे वेगवेगळे पदार्थ, एक पर्वणीच असते. रमेशचे सर्व नातलग व त्यांचे मुलेबाळे एकत्र जमल्याने 2 दिवस खूप मजेत व आनंदात गेले. रमेशला लहानपणीचे दिवस आठवले. असेच घर भरलेले असायचे. आपण हसलो की घराच्या भिंती, कौले, सारे घरही आनंदित होत असत. घरात एक उमदं प्रसन्नतेचं वातावरण जाणवतं. एक वेगळाच आनंद उपभोगता येतो. तसाच या 2 दिवसात त्याला मिळाला. त्याला तो आनंद दादामुळे मिळाल्यामुळे त्याने दादाचे आभारही मानले. आपल्या मुलाला गावाचं आकर्षण असल्याचे त्यांना जाणवले. शहरात जरी नोकरी धंदा केला तरी आपल्या गावाकडे अधूनमधून येत राहील याची त्यांना खात्री झाली. रमेशला संपूर्ण गावात फेरफटका मारायचा होता. त्याने दादांना विचारले. दादांनी त्याला परसू व रंजनालाही सोबत घेऊन जायला सांगितले. आईसाहेबांनी सगळ्यांचे खाणेपिणेही परसूकडे दिले. रमेशचे गावचे 2 मित्रही त्यांच्यात सामील झाले. भल्या सकाळी निघाली. गावची शेती, मंदिर, परिसरातील ते नदीकडे गेले. नदी म्हटली की गावच्या मुलांना त्यात पोहण्याची इच्छा होते. परसूसकट सगळ्यांनी पाण्यात उड्या मारल्या. रमेश थोडा घाबरला. त्याला पोहता येत होते, पण नदीत पोहणे त्याला अवघड वाटले. सवय नव्हती ना. पण त्याच्या मित्रांनी त्याला ओढून पाण्यात नेले. हळूहळू भीती कमी होऊ लागली व तो पोहू लागला. काठावर रंजना त्याच्याकडे कौतुकाने पाहत होती. तिलाही त्याचे नवल वाटले. एवढी वर्ष बाहेर असून गावातल्या पोरासारखा पोहत होता तो. तसे पाहिले तर रंजनालाही पाण्यात उतरावेसे वाटत होते, पण ती त्यांच्या जेवणाच्या तयारीला लागली. रमेशने सगळा गाव बघून घेतला व मनात बरेच गावच्या भल्याकरिता मनसुबे रचले. यवना त्याची व रंजनाची बरीच दोस्ती जमली होती. तिच्या पुढच्या शिक्षणाची काळजी त्याला वाटू लागली, कारण तिच्या आईवडिलांना तिचे पुढचे शिक्षण नको होते. रमेश गावी असतानाच तिचा 12वीचा निकाल लागला. त्यात तिला 97% गुण मिळाले. तिचे पालक तिला पुढे शिकवायला तयार नव्हते, पण रमेशने त्यांना समजावले व पुढच्या शिक्षणासाठी तिला पुण्याला कर्वे संस्थान वसतिगृहात प्रवेश मिळवून दिला आणि तो स्वतः मुंबईत आपल्या कंपनीत रुजू झाला. 1-2 महिने होत होत असता तेवढ्यात त्याला वरिष्ठ अधिकाऱ्याची जागा मिळाली. राहायलाही कंपनीचे घर मिळाले. आईसाहेबांना राहावलं नाही. एका नोकराला घेऊन त्या मुंबईला आल्या. सगळा संसार मांडून गणू नोकराला रमेशच्या दिमतीला ठेवून त्या परतल्या. परसू व बाकीच्या चार लोकांना हाताशी धरून रमेशने गावात नारळ व नारळाच्या झाडापासून तयार होणाऱ्या उत्पादनांचा कुटीर उद्योग सुरू केला. तिथल्या काही लोकांनाही कामे मिळाली. तो मध्ये मध्ये येऊन देखरेख करत होता. 2-4 वर्षे झाली. रंजनाने पदवी घेतली व त्याचबरोबर IASच्या सगळ्या परीक्षा दिल्या आणि ती IAS officer होऊन कोकणात गेली. रमेश व रंजनाचे गावाकरता स्वप्ने पाहिली होती ती सफल व्हायची लक्षणे दिसू लागली. रमेश व रंजनाच्या गावाच्या विकासाकरिता बऱ्याच भेटीगाठी व्हायच्या. आता ती कलेक्टर झाल्याने आपल्या गावाकडे जातीने लक्ष देत होती व त्यामुळे गावाची खूप प्रगती झाली. नदीचे पाणी नळाद्वारे प्रत्येक घरात पोहोचले. रस्ते, वीज, गॅस, शाळा, कॉलेज हे सर्वांसाठी उपलब्ध करून दिले. तर शेतकरी लोकांना बी बियाणे, शेतीची अवजारे, खत, पाणी या सगळ्या सुखसोयी झाल्यावर लहान मोठे कारखानेही उभारले गेले. रमेश व रंजनाने संपूर्ण गावाचे रूपच पलटवले होते. जे लोक गाव सोडून गेले होते ते परत गावी येऊ लागले. थोड्याशा कालावधीत रमेश व रंजनाच्या कर्तबगारीने त्यांचा गाव एकच नंबर झाला. सरकारने डिस्ट्रिक्ट लेव्हलवर गावाला पुरस्कार प्रदान केला व रमेश व रंजनाचा सत्कारही केला. आईसाहेब लग्नाकरिता रमेशच्या कधीपासूनच मागे लागल्या होत्या. मोठमोठ्या श्रीमंतांच्या मुली त्यांना सांगून येत होत्या, पण तो आईला काहीच उत्तर देत नव्हता. मग वडिलांनी त्याला विचारले, तुझी कोणी आहे का, खरं सांग. तरी तो काही बोलला नाही. खरं पाहिले तर लहानपणापासूनच त्याला रंजना खूप आवडत होती. सर्व मुलीत तिचं वागणं वेगळं होतं. ती अभ्यासातही हुशार होती. आपल्यासारखे तिलाही खूप चांगले गुण मिळावे म्हणून तो तिला अभ्यासात मदतही करत होता. तिच्या जवळ असणं त्याला बरं वाटत होतं. नंतर कॉलेजकरता तो तालुक्याला गेला. त्याचा अभ्यास वाढला. उच्च शिक्षणाकरिता मुंबई नंतर व अमेरिकेला गेला. भेटीगाठी बंद झाल्या होत्या. तरी तो बऱ्याच वेळी तो एकटाच तिच्याशी संवाद साधायचा. असे का होते त्याला काहीच कळत नव्हते. पण तिच्या मनात काय आहे हे त्याला माहीत नव्हते आणि तिला विचारण्याचे त्याला धाडसही नव्हते. 2-4 वर्षे गावाच्या विकासासाठी त्या दोघांनी घालवली. कामकाजाकरिता दोघं खूप वेळा जवळ येऊ लागली. पण गावाच्या विकासाचे ध्येय होते व नितळ मैत्रीच्या नात्याने ते वागत होते. त्याला तिला विचारावं असे बऱ्याच वेळा वाटले, पण संधी मिळालीच नाही. आई सारखी लग्नाची गोष्ट काढते तेव्हा आपण रंजनाला विचारावं असं त्याला वाटलं. आता दादांनी त्याला विचारले, तुझी कोणी असेल तर सांग. वाटलं त्यांना सांगावं, पण पंचायत होती. त्याला रंजनाचा कौल माहीत नव्हता. जो माणूस तो जाणून घेण्यास त्याने तिला फोन लावला आणि सांगितले, एका महत्त्वाच्या कामासाठी तुला भेटायला तुझ्या ऑफिसला येतोय. फोन बंद केला व तो निघाला. त्याला पाहून तिने विचारले, का एवढ्या घाईत? फोनवर का काही सांगितले नाही? थांब, मला थोडं पाणी पिऊ दे. तिने ग्लास तिच्या पुढे सरकवला. त्याचं पाणी पिऊन झाल्यावर तिने विचारले, हां बोल आता, काय काम निघालं? रमेशने ओठावरून जीभ फिरवली व पटकन बोलला.
रंजू, मला तुझ्याशी लग्न करायचे आहे. तू तयार आहे? त्याच्या या प्रश्नाने ती अवाक झाली. तिने स्वप्नातही विचार केला नव्हता रमेश असं काही बोलेल याचा. लहानपणापासूनची मैत्री वयात येताच कधी प्रेमात बदलली हे तिलाही कळले नव्हते. तिच्याही मनात प्रेमाचा अंकुर उमलला होता, पण बोलायची सांगायची सोय नव्हती. आपल्या वागण्यातून कुणाला कळता कामा नये म्हणून दक्षता घेत होती. ती त्याच्याकडे बघत राहिली. तू करशील माझ्याशी लग्न? का नाही? ती पटकन बोलून गेली. त्याने तिचा हात पकडला. Thank you, thank you, thanks a lot Ranju म्हणून किंचित दाबला. संध्याकाळी भेटू असं सांगून तो घरी गेला. रंजनाने ही गोड बातमी आपल्या आईवडिलांना कळवली. त्यांना बरं वाटलं, पण शंका आली, आईसाहेब मान्य करतील का रंजूला? कितीही शिकली तरी ती एका नोकराची मुलगी. त्यांना रंजनाची काळजी वाटू लागली. इकडे रमेश जेवणाच्या वेळी घरी पोहोचला. आनंदाचे उधाण फुलले होते. उतावळा नवरा गुडघ्याला बाशिंग याप्रमाणे आईने विषय न काढताच तो आपणहून म्हणाला, तुम्ही लग्नाचे म्हणत होता ना? त्याबरोबर आईसाहेब म्हणाल्या, मग उद्याच मुलीला घेऊन यायला निरोप पाठवते. संध्याकाळी 5 वाजता चालेल ना? अगं आई, मला रंजनाशी लग्न करायचे आहे. काय? आईसाहेब जवळजवळ किंचाळल्याच. अरे ती शिकली सवरली तरी शेवटी परसूची एका गड्याची मुलगी. लग्न काय खेळ वाटला का तुला? दोन घराण्यांचा मिलाप असतो तो. त्याचं कुळ काय, आपलं खानदानी घराणे, लोक काय म्हणतील? नाही, हे शक्य नाही. तिचा विचार तू सोडून दे आणि त्या देशपांडेच्या मुलीशी लग्न कर. ती आपल्या घशाला शोभेल, ती आपल्या घराला शोभेल अशीच आहे. एवढा वेळ गप्प असलेल्या दादासाहेबांनी तोंड घातले. रमेश, माझी तुला परवानगी आहे. तू खुशाल रंजनाशी लग्न कर. आम्ही आमची घराणीच कुरवाळत बसलोय. आमची घराणी व बुद्धिमत्ता आता नाही राहिली आमच्याकडे. आमची प्रतिष्ठा आम्हीच गोंजारायची. ती गड्याची मुलगी असली तरी आज एक नामवंत डिस्ट्रिक्ट कलेक्टर आहे. ती जर सून म्हणून आपल्या घरी आली तर आपली प्रतिष्ठा, आपल्या घराण्याची इज्जत वाढेलच. इथं वर्ण जात बघू नका, तर माणूस व माणुसकी बघा. गावाची प्रगती झाली. रमेश, आता रंजनाचा हात पकडून तुझ्या घराची प्रगती कर. हे दादासाहेबांचे बोलणे ऐकून रमेशने त्यांना कडकडून मिठी मारली. तेव्हा ते त्यांच्या कानात बोलले, लहानपणी तुम्ही खेळत होता ना, तेव्हापासून मी रंजनाला सून म्हणून पाहत होतो. रमेशला आनंदाचा आणखी एक धक्का बसला. नंतर रमेश व दादासाहेबांनी आईसाहेबांना नीट पटवून दिले व रमेशच्या मनधरणीने त्यांनीही मग होकार दिला. दादासाहेबांनी रंजनाच्या आईवडिलांना बोलवून घेतले. ते लोक दबक्या पावलांनी दबत दबत आले होते, पण दादासाहेबांनी दिलेल्या मानाने व त्यांना भरून आले. थोड्या वेळाने रंजनाला घेऊन रमेशही आला. सगळ्यांनी एकत्र देवाला नमस्कार केला. रमेशने व रंजनाने आईच्या वडिलांच्या, स्वतःच्या आईवडिलांच्या वाकून नमस्कार केला व आशीर्वाद घेतले. सर्वांनी एकत्र बसून चहापाणी घेतले. दादासाहेब व परसू काका लग्नाचा मुहूर्त शोधू लागले. अशी ही बंध रेशमाची कथा तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. कथा आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. कथा पूर्ण ऐकल्याबद्दल धन्यवाद. Thank you so much.